नशिबी भाग्य आलं आणि आपल्यातून निघून गेली. आज त्या भगिनींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि न्याय हक्कासाठी आपण सर्व रस्त्यावर उतरलो. मला सगळे बोलले, जास्त न बोलता मी एवढं सांगेन, सगळ्याला विनंती करीन, जे काय आपापले नेते आहेत त्यांना सगळ्यांना एकच सांगा, आपलं ज्या ठिकाणी ज्या न्यायालयामध्ये साताऱ्यामध्ये आपलं ज्या ठिकाणी प्रकरण चालणार आहे ते फक्त सातारा जिल्ह्यात न चालवता ते दुसऱ्या जिल्ह्यात चालवण्यासाठी आपापल्या नेत्याला किंवा आपापला चांगला वकील लावून आपल्याला ताईला न्याय मागण्यासाठी हे करावं. कारण त्या ठिकाणी हुकुमशाही चालती, लोकशाही चालत नाही, कारण हे दिसून आलेलं आहे. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी सतत माहिती देत असताना तुम्हाला या ठिकाणी न्याय भेटणार नाही असं त्यांचं सतत आम्हाला सांगण्यात येत आहे. म्हणून मला ज्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, ज्या हरामखोरांनी त्या ताईला आपल्या बळी घेतला, त्या बळीचा बदला घेण्यासाठी ह्या बळीचे भक्त आपल्या वडवणी तालुक्यात सज्ज आहेत. म्हणून एक शेत-, शेतकऱ्यांचा मुलगा आणि या ठिकाणच्या एक, अ, सर्व या ठिकाणच्या आलेल्या सर्व शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांनी सगळ्यांनी ताई ही जात नसून ही आमची बहीण आहे, जातीपातीचं राजकारण इथं नसतं चालत, ही माती आहे, ही राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची माती आहे. म्हणून आपण ताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना ज्या ज्या ठिकाणी आता सगळ्यांनी आपण जे जे मनोगत केलेलंच आहे, व्यक्त केलेलंच आहे, अधिकारी पदाधिकाऱ्याचे नाव हरामखोरांची घेतलेल्याच आहेत, पण त्या अधि-, अधिकाऱ्यांना वाचवण्याची जी काय, अ, ज्या ठिकाणच्या अधिकारी किंवा वरिष्ठ की त्या ठिकाणचे राजकीय पुढारी त्यांची पाठराखण करतात, त्यांचा निषेध करून मी वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी, अ, या कुटुंबाला, ताईच्या कुटुंबाला ज्या ज्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याची भाऊ म्हणून उभा राहण्याची जेव्हा इच्छा असेल तेव्हा मला हाक द्या, आम्ही सगळे भाऊ म्हणून या ताईची पाठराखण करण्यासाठी कुटुंबाबरोबर आहेत. एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.